नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामधले अतिशय महत्त्वाची आणि कलाटणी देणारी बातमी याच ठिकाणी आता भारतीय जनता पक्ष महाविकास आघाडीविरुद्ध झालेला जो सामना होता, यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीने या ठिकाणी घवघवीत यश मिळवले. जरी असं असलं तरी मात्र सत्य काही वेगळंच आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन झाली आणि राज ठाकरेंनी म्हटल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही जल्लोष दिसला नाही, कारण की अशा बऱ्याच आमदारांना आपली निवडून येण्याची या ठिकाणी खात्री नसताना देखील चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत. 4 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला दारुण पराभव आणि 4 महिन्यातच लोकांचं मत परिवर्तन कशा पद्धतीने झालं याचा खुलासाही या ठिकाणी जनतेच्या बरोबरच या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महाविकास आघाडीच्या विरोधात जे निवडणूक लढवून जिंकले ती म्हणजेच महायुती यांनाही ते आता समोर करता आलेलं नाही. यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं कुठे काही नसताना सुद्धा 42 जागा कशा निवडून येऊ शकतात, ज्यांच्यावरती अनेक आरोप होते ते नेतेसुद्धा निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्ष 132 जागा तर Eknath Shinde आणि अजित पवार यांचं सुद्धा या ठिकाणी मताधिक्य वाढल्याने अनेकांना शंका येऊ लागले. याच बाबतीमध्ये कोर्टाने महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. ज्या निवडणूक आयोगाने आमच्याकडची निवडणूक अतिशय पारदर्शकपणे झालेली आहे आणि सर्व पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत, याच विरोधात राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये जोरदार हंगामा केला. तर या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांनीही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेची सुनावणी झालेली आहे. ज्या पद्धतीने शेवटच्या 6 नंतर ज्या ठिकाणी मतदान बंद होतं, टोकन दिलं जातं आणि त्यानंतर पुढचं मतदान नोंदवलं जातं जोपर्यंत शेवटचा माणूस आहे तोपर्यंत, मात्र याचे पुरावे 76 लाख मतदान कसं झालं याचे पुरावे निवडणूक आयोगाला देण्याचे आदेश दिल्यानंतर कोणतेही व्हिडिओ किंवा पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाहीत असा एक या ठिकाणी निर्वाळा या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिल्याने यामधली शंका आता पुन्हा एकदा उपस्थित होते आणि खरोखरच या निवडणुकीमध्ये घोटाळा झालाय का हे पुन्हा एकदा शंका येते आणि याचबरोबर शंकेसोबतच असं दिसून येऊ लागलेलं आहे. एकंदरीत 6 नंतर 76 लाख मतदान वाढलं आणि अचानक वाढलेल्या मतदानाचा कोणताही पुरावा निवडणूक आयोगाकडे नसल्यामुळे आता या मतदानावरती शंका येऊ लागलेली आहे. ईव्हीएम घोटाळा, मतदान वाढलेली संख्या घोटाळा असे अनेक घोटाळे करून महायुती निवडून आल्या की काय अशी शंका सध्या आणि जोरदार चर्चा जनसामान्य माणसामध्ये दिसून येते. धन्यवाद.